नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला नवीन नोटिफिकेशन मिळेल. आज आपण एक नवीन जाहिरातबद्दल माहिती पाहणार आहोत. ती जाहिरात कुठली आहे, वॅकन्सी कुठली आहे, ते त्याबद्दल आपण डिटेलमध्ये माहिती जाणून घेऊया. चला तर मग पहा, रत्नदीप Medical Foundation and Research Centre, Ratnapur, taluka Jamkhed, district अहमदनगरचे he vacancy आहे. म्हणजेच तालुका जामखेड, डिस्ट्रिक्ट अहमदनगर. तर पहा, इथं कर्जत रोड, रत्नापूर, तालुका जामखेड, डिस्ट्रिक्ट अहमदनगरचे इथले फोन नंबरसुद्धा दिलेला आहे, मोबाईल नंबर वगैरे. तर पहा, बी फार्म आणि एम फार्म म्हणजे हे जे आहे कॉलेज फार्मसी रत्नापूरचं आहे, इथले हे वॅकन्सी आहे. तर ते टीचिंग स्टाफ आहे आणि नॉन टीचिंग स्टाफ आहे. तुम्ही जर इथं पात्रता तुमची इथं बसत असेल तर नक्की तुम्ही इथं ट्राय करा. तर पहा, पहिलं जे पोस्ट आहे ते प्रिन्सिपल. यासाठी तुम्हाला एनी सब्जेक्टमध्ये पाहिजे. पहा, प्रिन्सिपलसाठी तर इथे तुम्हाला एलिजिबिलिटी क्रायटेरिया वगैरे देण्यात आलेला आहे. पहा, प्रिन्सिपल, प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसर आणि असोसिएट प्रोफेसर हे जे आहे हे तुमचं इथं ॲनी सब्जेक्टमध्ये प्रिन्सिपल, pharmaceutical chemistry आणि फार्माकॉलॉजी. पहा, इथे वेगवेगळे तुमच्या इथं दिलेलं आहे. तुम्हाला इथं पात्रता असेल, हे सब्जेक्ट आहे, हे तुमच्या इथं सब्जेक्ट आहे, म्हणजे या विषयामध्ये तुम्हाला इथं शिकवायचं आहे. आणि एलिजिबिलिटी काय क्रायटेरिया जे आहे ते तुमचं इथं तुम्हाला जर पाहायचं असेल तर www.unipune.ac.in and www.msbtorganize म्हणजे org.in इथे तुम्हाला ह्या वेबसाईटवर तुम्हाला डिटेलमध्ये भेटून जाईल. आणि लायब्ररी यासाठी एम लिब किंवा बी लिब असायला पाहिजे. एक वॅकन्सी आहे. आता आपण इथं खाली नॉन टीचिंग स्टाफसाठी आपण पाहणार आहोत. पहा, ऑफिस सुप्रिटेंडंट, इथं तुम्हाला क्वालिफिकेशन जे आहे ते एनी PG degree किंवा कम्प्युटर नॉलेज. पोस्ट 2 लॅब टेक्निशियनची इथे तुम्हाला B Pharm, D Pharm, BSc वगैरे तुम्हाला इथं चार पोस्ट इथं आहेत. ज्यांचं तुम्हाला इथं B Pharm, D Pharm, BSc झालेलं आहे त्यांच्यासाठी इथं वॅकन्सी आहे. त्यानंतरचं पोस्ट आहे लॅब असिस्टंट. इथं पण तुम्हाला तिथं सेम क्वालिफिकेशन देण्यात आलेलं आहे. त्यानंतर आहे लॅब अटेंडंट. इथं तुम्हाला दहावी किंवा 12वी चालतं, SSC, HSC असं देण्यात आलेलं आहे. चार वॅकन्सी आहेत, तुम्ही ट्राय करू शकता. अकाउंटंट क्लर्क, इथं तुम्हाला MCom Tally हे तुम्हाला इथे झालेलं पाहिजे. दोन वॅकन्सी आहेत. कॉम्प्युटर ऑपरेटर पाहिजे, त्याच्यासाठी तुम्हाला MCA BCA असायला पाहिजे आणि सहा इतके तुम्हाला इथं पोस्ट आहेत. त्यानंतरचं पहा, जी पोस्ट आहे सिव्हिल इंजिनियर, इथं ME आणि BE झालेलं पाहिजे. एक वॅकन्सी आहे. सॉफ्टवेअर इंजिनियरसाठी ME BE आहे, कम्प्युटर, दोन वॅकन्सी आहे. त्यानंतर हार्डवेअर इंजिनियरसाठी ME BE आहे आणि दोन वॅकन्सी आहे. ड्रायव्हरसाठी तुम्हाला इथं HSC SSC चालते, 10 वॅकन्सी आहेत. सिक्युरिटी गार्डसाठी दहावी 12वी चालतं, चार वॅकन्सी आहेत. स्वीपर आहे, दहावी 12वी, 10 वॅकन्सी आहेत. कुक आहे, दहावी 12वी झालेले चालतं, दोन वॅकन्सी आहेत. आणि त्यानंतर आहे गार्डनर, तर इथे तुम्हाला दहावी 12वी असेल तर चालतं, दोन वॅकन्सी आहेत. त्यानंतरचं पोस्ट आहे पिऊन, यासाठी सुद्धा तुम्हाला इथं दहावी 12वी मागितलेलं आहे, 10 वॅकन्सी आहेत. आणि शेवटचं म्हणजे हाऊसकीपिंग स्टाफ, इथं तुम्हाला दहावी 12वी मागितले, 10 वॅकन्सी आहेत. तुम्हाला इथं application are invited from the eligible candidate in prescribed form along with attested photocopies of necessary certificate so as to reach this office within 15 days. तर हे जे प्रकाशित करण्यात आलेलं आहे तुमची ॲड, हे 15 दिवसामध्ये तुम्हाला इथं पाठवायचं आहे, अटेस्टेड कॉपीज वगैरे, तर from the last date publication of advertisement. ठीक आहे. तर candidate must have be essential qualification as per norm of PCA New Delhi. तर याविषयी तुम्हाला म्हणजे क्वालिफिकेशन तुमचं असायला पाहिजे असं देण्यात आलेलं आहे. तर ही होती एक तुम्हाला नवीन जाहिरात. तुम्ही जर इथं तुमची इच्छा असेल काम करायची तर तुम्ही इथं नक्की ट्राय करू शकता. अहमदनगरचा आहे आणि वेगवेगळे.